सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन आणि माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संसदेने अधिकृतपणे संविधानाचा स्वीकार केला आणि जगातील सर्वात मोठी लोकशाही ही जन्माला आली. मित्र हो, पूर्वी भारत देशातील नागरिकांवर, आपणा सर्वांवर राजे, महाराजे आणि बादशहा यांनी राज्य केले. त्यानंतर इंग्रजांनी राज्य केले. परंतु सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ह्या दिवसापासून ही गुलामगिरी कायमची मोडली गेली. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन म्हणतात त्याप्रमाणे लोकांनी लोकांसाठी लोकांच्या मार्फत चालवलेलं राज्य जन्माला आले. लोकशाही जन्माला आली, ज्यात आपल्याला आपला नेता निवडण्याचं स्वातंत्र्य मिळालं, आपल्याला हवा त्या धर्माचं आचरण करण्याचे स्वातंत्र्य मिळालं आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतंत्र नागरिक म्हणून सन्मानाने जगण्याचं स्वातंत्र्य मिळाले. भारताची राज्यघटना म्हणजे संविधान. हे पायाभूत कायदे आहेत, ज्या कायद्यांवरच देश वाटचाल करीत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी या राज्यघटनेचा स्वीकार झाला, तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवसापासून राज्यघटना अंमलात आली. म्हणूनच सव्वीस जानेवारी हा दिवस भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे पंचवीसव्या जयंती वर्षापासून म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंधरापासून संपूर्ण भारतात संविधान दिन साजरा करायला सुरुवात झाली आहे. भारतीय शासन व्यवस्था असो की न्यायव्यवस्था, सर्व काही संविधानाच्या चौकटीत राहूनच चालते. म्हणूनच भारतातील प्रत्येक नागरिकाला न्यायपालिकेच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्याचे कार्य देखील संविधानच पार पाडत असते. एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या विविध जातीच्या, धर्माच्या, वर्णाच्या, देशाच्या, संस्कृतीच्या लोकांना एका समान धाग्यात बांधून ठेवण्याचे काम देखील संविधानच करते. म्हणून माझे संविधान, भारतीय संविधान विश्वात सर्वश्रेष्ठ आहे, यावर माझा ठाम विश्वास आहे. संविधानाची मोठी शक्ती देई आम्हाला अभिव्यक्ती. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.